मला यायचं.
चल ना का आपल्या घरी.
अहो तुम्हाला सांगितलं नाही यायचं म्हणून, काय जबरदस्ती?
काय झालं? ओळखीच नाही काय मी?
कोण आहे तुम्ही?
मी होय, माहित नाही मी कोणी.
हा नाही, मला नाही माहिती कोण.
हा, ओळख नाही काय?
कोण पाहिजे तुम्हाला? नाही, कोण पाहिजे तुम्हाला?
हा,
कोण पाहिजे?
ये- येड लागले मला, फिरतो इकडे रस्ते रस्त्याने मी. हम्म.
मग आमच्याकडे कशाला फिरता, दुसरीकडे जाऊन फिरा ना.
बरं मला सांग, तुला यायची की नाही? तुला यायची की नाही गावाकडे आपल्या?
मला नाही यायचं, मला नाही यायचं.
हा, चल ना का आपल्या घरी.
अहो तुम्हाला सांगितलं नाही यायचं म्हणून, काय जबरदस्ती?
अरे मग आता किती दिवस झाला, एक महिनाभर अं, झालं तू रुसून आली इकडे.
हो ना, मग तेच ना, एक महिना अगोदर नाही सुचलं ना, आता आले.
अरे मी फोन करतोय, तू माझा फोन पण उचली नास. हम्म?
मी कशामुळे उचलू?
अरे मग एवढं रुसायचं असतं का म्हण? हा, रुसण्याची बी काय पद्धत असते, काय लिमिट असतं? एवढं रुसत असते तर
अगोदर नाही कळलं काय नाही, आता बिनकामाचं. मला नाही यायचं तुमच्या इकडं, काय नाही ना.
नाही यायचं ना? ऐकलं का? भरपिशीन चल.
जा तुमचं तुम्ही,
म्हणजे नाही येणार तू?
नाही येणार.
अरे ही काय यायचा आकार नाही गड्या, काय डोकं लावा बाबा. हा हॅलो, काय ते लॉटरीच होय? हा, ही काय यायला लागलोय मी इकडे, जरा गावाला आलतो. ही काय येतोय तास दोन तासात जाऊ आपण. अरे हा ना बाबा, लागली लॉटरी, नशीब आपलं तसं आहे ना. बरोबर, ठीक आहे, येतो मी, येतो येतो. चाल जाऊ दे, माझी बी लय अडचण होती, सगळी तानातान चालू होती, त्यात लॉटरी लागली म्हणजे अं, दुधात साखर पडली आहे का नाही? बरं चला, आलोच लगेच. हा हो, एकाच तासात आलो. हं?
हो ऐका ना, हम्म.
काय झालं?
काय म्हणत होते?
आता तू म्हणली कोण आहे तुम्ही, मगाच म्हणली मला कोण आहे तुम्ही, तुम्हाला मी ओळखत नाही. आता लगेच मला काय आहे, तुझी माझी ओळख आहे काय?
असं काय करताय, ओळख आहे काय म्हणजे?
आता मगाच म्हणली की मला तू ओळखत नाही ना.
हा मग ते कोण म्हणलं असं? ओळखते ना मी, काय पण म्हणतात.
हम्म हम्म फोनवर होय, महत्वाचं असेल काम माझं.
ते फोनवर काय होत? हा
हम्म हम्म
हो का, बर चला ना, यायचंय मला पण असं म्हणते.
कुठं यायची होय?
हम्म.
पण कशाला यायची बा तुला?
कशाला यायचंय म्हणजे?
हा,
अहो बायको मी तुमची, असं काय करताय हो?
आता मग आता म्हणली बा कोण आहे, कोण आहे तुम्ही, मी तुम्हाला ओळखत नाही. हम्म
हे म्हणा लागते ती, मी बायको आहे तुमची, माहित नाही हो तुम्हाला.
येते का मग?
हा मग चला ना.
मग आवर लवकर, परदेशी ये लवकर.
हो, चला ना, चहा करते तुम्हाला. चहा नको प्यायचं?
चहा नाही, मग चहा नाही पित, ये.
बरं घरात बसा.